एक अशा गावाचा प्रश्न घेऊन आलो आहे जिथे विकासाचा फक्त कागदपत्रीच उल्लेख आहे. गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील झाशीनगर गावात विकासाची गाथा शून्य आहे. गावकऱ्यांनी निवडून दिलेल्या एका महिला सरपंचामुळे या गावाची दुर्दशा झाली आहे, असा आरोप ग्रामस्थ करीत आहेत. ही आहेत अर्जुनी मोरगाव तालुक्यातील झाशीनगर गावाची दृश्य. तुम्ही पाहू शकता, सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. रस्ते चिखलाने माखले आहेत. घरासमोर सांडपाणी वाहत आहे. यामुळे डासांचा उपद्रव वाढला आहे आणि गाव डेंग्यू, मलेरिया सारख्या आजारांच्या विळख्यात सापडले आहे. गावकऱ्यांच्या मते या सर्व परिस्थितीकरिता गावाच्या महिला सरपंच जबाबदार आहेत. त्यांनी गावाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. गावात विजेचे खांब आहेत, परंतु त्यावर दिवे नाहीत. शासनाकडून आदिवासींच्या विकासाकरिता कोट्यवधी रुपयांचा निधी येत असतानाही या निधीचा उपयोग नेमका कुठे होतोय, असा प्रश्न नागरिक विचारित आहेत. सर्व विकास योजना केवळ कागदावरच आहेत आणि सरपंच फक्त नावापुरतेच आहेत, असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे.
अजे काहीच नाही करू शकत ना. समस्या सांगू सांगू त्याला माणूस हैराण झाला, पण ते काही करूनच नाही राहिले. हो म्हणतात.
इथले जे इथले सरपंच मॅडम आहेत, आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्या हातून एका तरी विकास काम झाला असावा का, काय वाटते?
आता काहीच नाही समजे तर का सांगून तर जे आता आमच्या घराजवळचा रोड तर पूर्ण या होऊन गेला आहे.
नाही, पण नेमका सरपंच मॅडमची गावाकडे लक्ष आहे का?
आता लक्ष राहते तर सर असा गाव राहता का?
तर काय वाटते, गावाकडे लक्ष द्यायला पाहिजे होती?
हां, सरपंच आपण बनवतून गावाच्या हितानं काम केल्या पाहिजे.
पाहिजे होती.
आता अनेक योजना मिळतात, हां, योजना राबवून घेणारा पाहिजे, आणणारा पाहिजे.
हम्म, हम्म.
हे काही करूनच नाही राहिले, मग कसा करावा सांगा.
म्हणजे
आमच्या गावामध्ये आता हा पाण्याची समस्या, पाणी बरोबर नाही आहेत विहिरीला, नळा नाही, काही नाही, बरोबर पाणी नळ देत नाही.
देत नाही.
हां, अजून हे बरोबर लाईट नाही.
अजून गावात लाईट नाही खांबावर, रस्ते वगैरे बांधकाम
हां, खांबावर. आता हे रोडा पहा ना, पूर्ण ग- गंजे घेऊन गेले रोडायची.
गंदगी. सरपंचीचं लक्ष आहे का इकडे?
सरपंचीच्या लक्ष राहतं तर काय असा होता जी.
सरपंच तर म्हणते भरपूर काम केलं म्हणून विकास कामं,
तर मग आम्हाला ग्रामपंचायतमध्ये बोलवून शनी आम्हाला खबर घ्यावा ना का विकास काम केलं म्हणून. हा ढोला बांधला तर भूतारावासाठी बांधला. हां, याचा पाणी नाही, काही नाही, उपयोग नाही याचा.
म्हणजे बांधला तर फक्त शोभेची वस्तू आहे समजा.
शोभेची वस्तू आहे ते. विहिरीला गड्डे आहेत, अजून तिला ते काँक्रीट करून म्हणला का अजून काँक्रीट करून द्यावालाच आहेत.
झाशीनगर गावातील गावकऱ्यांचे जीवन कसे नरक बनले आहे, ज्यांना त्यांनी विश्वास ठेवून निवडून दिलेत त्या सरपंचामुळे गाव विकासापासून वंचित आहे. हा फक्त एका गावाचा प्रश्न नाही, तर शासनाच्या योजना खरंच गरजूंपर्यंत पोहोचत आहे का, यावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ही घटना आहे. यावर संबंधित विभाग काय कारवाई करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.